Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वाशिम जिल्ह्यात 2 आठवड्याच्या विश्रांतीनंतर दिनांक 8/8/2025 रोजी दमदार पावसाचे आगमन झाले. तर रिसोड तालुक्याला एक महिन्याच्या आतच सलग तिसऱ्यांदा ढगफुटी सदृश्य पावसाने झोडपले आहे. सततच्या पावसामुळे तालुक्यातील अतिशय रुंद पात्र असलेल्या पैनगंगा नदीसह लहान मोठे नदी ओढ्यांनी धोक्याची पातळी गाठली असून तुटुंब भरून वाहत आहे. रिसोड तालुक्यात येत असलेल्या शेलुखडसे येथील शेन ओव्हळ नदीला आलेल्या महापुरात येथील शेतकरी नकुल अशोकराव पत्रकार यांचे स्प्रिंकल पाईप, ठिबक सिंचन व इतर शेती साहित्य वाहून गेले आहे. त्याची माहिती संबंधित शेतकऱ्याने तलाठी KP Dukre यांना दिली असून वेळोवेळी पंचनामे करण्याची गरज नाही, पंचनामे करणार नाही असे सांगून शेतकऱ्यांना पंचनामा करण्यास स्पष्ट नकार दिला आहे. याबाबत रिसोडच्या तहसीलदार तेजनकर मॅडम या संबंधित मुजोर डुकरे नामक तलाठ्याला समज देतील का किंवा त्यावर काय कार्यवाही करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतीचे पंचनामे वेळोवेळी करण्याची गरज नाही, तर या तलाठ्यांना सुद्धा वेळोवेळी पगार कशासाठी द्यायचा असा सवाल करणारा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. तर नदीकाठच्या जमिनी उभ्या पिकांसह खरडून गेल्या आहेत. या नुकसानीची बाबत सदर शेतकऱ्यांनी संबंधित तलाठ्याकडे पंचनामा करण्याची मागणी केली असता प्रत्येक वेळी पंचनामा करण्याची गरज नसल्याचे उत्तर देऊन संबंधित तलाठी कामचुकारपणा करत असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. महसूल विभागाने या गंभीर प्रकारांची तातडीने दखल घ्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहे. शेलू खडसेच्या PK Dukre नामक तलाठ्याने जर आमच्या शेतीचे पंचनामे केले नाही तर त्याचा पगार रोखा अशा मुजोर तलाठ्याला पुढील पगार देण्यात येऊ नये असेही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनी नकुल पत्रकार यांना म्हटले आहे.
नकुल अशोक पत्रकार, राहणार शेलू खडसे, इथला शेतकरी असून माझ्या वावरात काल भरपूर प्रमाणात पूर गेलेला आहे. तर त्या पुरातून माझे ड्रीपचं नळ्या आणि पाईप आणि फिल्टर सगळं वाहून गेलेलं आहे. स्प्रिंकलरचा सट वाहून गेलेला आहे. माझी हळद खराळून गेलेली आहे. माझी सोयाबीन खराळून गेलेली आहे. हा पूर या 30 दिवसात दोनदा गेलेला आहे. याबाबत मी प्रशासकीय अधिकारी तलाठी साहेब यांना विनंती केली की बुवा पुन्हा एकदा माझा सर्वे करा, पंचनामा चा सर्वे करा. तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की एकदा सर्वे झालेला आहे, पुन्हा सर्वे होणार नाही. तरी माझी शासनाला आणि तहसीलदार मॅडमना आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की यांनी या गोष्टीचा तात्काळ पंचनामा करून मला नुकसान भरपाईची मदत करावी. नमस्कार.
मी नकुल अशोक पत्रकार, राहणार शेलुखडसे, इथला शेतकरी असून माझ्या शेतातील हळद, सोयाबीन हे उभे पीक खरडून गेलेले आहे. त्यासोबतच माझ्या हळदीमधले ड्रीपचे पूर्ण सामान, नळ्या, पाईप आणि फिल्टर हे सुद्धा वाहून गेलेले आहे पुराच्या पाण्यात. आणि हा पूर 30 दिवसातून दुसऱ्यांदा आलेला आहे आणि यामध्ये माझे शेतात भरपूर नुकसान झालेले आहे. याबाबत मी तलाठी यांना रिक्वेस्ट केली की बाबा माझा पंचनामा करा. ते असे म्हणले की पुन्हा पुन्हा पंचनामे करायची गरज नाही, एकदा पंचनामा केलेला आहे. तरी याबाबत शासनाने आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि तहसीलदार मॅडमनी याबद्दल दखल घ्यावी आणि माझ्या शेतात येऊन पंचनामा करून घ्यावा.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.